बदलापुर घटनेच्या निषेधार्थ पाटोदा महाविकास आघाडीच्या वतीनं शनिवारी निषेध करण्यात आलाय. या आंदोलनात कुठलीही घोषणाबाजी नव्हती. मूक आंदोलन करून घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला आहे. यावेळी तोंडाला काळ्या पट्ट्या बांधून पाटोदा तहसीलदार यांना निवेदन सादर करण्यात आलं. बदलापूर येथे दोन चिमुकल्यांवर घडलेल्या अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ निषेध व्यक्त करण्यात आला. मुलींवर अत्याचाराच्या घटना होत असल्या तरी सरकार कशाबाबत गंभीर नसल्याची टीका करण्यात आली आहे. तसेच पोक्सो कायद्याची योग्य अंमलबजावणी होत नसल्यानं अल्पवयीन मुलींवर अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ होत असल्याचं उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठाचे वकील संघाचे अध्यक्ष विधितज्ञ ॲडव्होकेट नरसिंगराव जाधव यांनी व्यक्त केलंय. यावेळी महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज पाटोदा येथे बदलापूर येथील चिमुरडीवर जो शारीरिक अत्याचार झालेला आहे त्या घटनेचा निषेध करण्यासाठी आज महाविकास आघाडी पाटोदा येथील सर्व पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष तालुका अध्यक्ष शिवभूषण जाधव, तसेच शिवसेना उबाठा गटाचे पाटोदा तालुका अध्यक्ष शिंदेसाहेब, ता तालुका अध्यक्ष राष्ट्र राष्ट्रीय काँग्रेस पक्ष राहुल जाधव, तसेच आमचे मित्र घोलप साहेब, इतर सर्व विविध आमच्या आघाडीचे पदाधिकारी व सर्व सुज्ञ नागरिक यांचं प्रतिनिधित्मक स्वरूपामध्ये आज आम्ही तहसीलदार पाटोदा यांना भेटून निवेदन देऊन या घटनेचा तीव्र निषेध केलेला आहे. वास्तविक पाहता आज पोस्को ॲक्ट अस्तित्वात येऊन देखील महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडत आहेत. याला महत्त्वाचं कारण असं आहे की या पोस्को ॲक्ट संदर्भामध्ये खरं म्हणलं तर इवन शाळेच्या अभ्यासक्रमामध्ये देखील ह्या पोस्को ॲक्टच्या तरतुदी त्या संदर्भामध्ये सर्वसामान्य नागरिकाला व विद्यार्थ्याला देखील नॉलेज होण्याच्या दृष् दृष्टिकोन प्रसिद्धी होणं गरजेचं आहे. कारण माणसांची मानसिकता आज व्हॉट्सअपच्या या माध्यमामध्ये वेगवेगळ्या प्रकारे हे अश्लील व्हिडिओ, अश्लील प्रकार त्या ठिकाणी त्याचं प्रसारण होत असतं आणि त्या माध्यमातून या समाजामध्ये आज माणसाची मानसिकता एक विचित्र पद्धतीने म्हणजे त्याचं डिग्रेडेशन झालेलं आहे. मॉरलिटी हा प्रकारच त्या ठिकाणी राहिलेला नाही आणि याच्यावर जर कंट्रोल आणायचं असेल तर जे जे आपले अस्तित्वात असणारे कायदे आहेत त्या कायद्याचा प्रचार आणि प्रसार शासनामार्फत, इवन सुज्ञ नागरिकापा मार्फत, वेगवेगळ्या ऑर्गनायझेशनमार्फत होणं गरजेचं आहे. कारण आपण कितीही कायदे कठोर केले परंतु हे गुन्हे होत असताना बऱ्याचपैकी असं लक्षात येतं की गुन्हे करणारे जे गुन्हेगार आहेत त्यांना या कायद्यामध्ये इतकी कडक शिक्षा आहे याची जाणीवसुद्धा नसते. अठरा वर्षाखालील मुलांना, मुलींना ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी आज अशा प्रकारचे क्राईममध्ये त्यांच्यावर अत्याचार होतात ही बाब अत्यंत घृणास्पद आहे. त्यामुळं शासनाला माझी विनंती आहे की ह्या आरोपींना कडक त्या ठिकाणी शासन तर व्हायलाच पाहिजे. जलद गतीने त्यांच्यावर खटला त्या ठिकाणी चालवून त्यांना शिक्षा झाली पाहिजे. परंतु ह्या कायद्याचा त्या ठिकाणी प्रसार होणं नागरिकांमध्ये हे आपलं देखील कर्तव्य आहे आणि नागरिकांचं कर्तव्य आहे, एवढं या प्रसंगी मी सांगतो.
नमस्कार, जे एस न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.